नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आज कोणत्या मैदानात जाणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक होणार आहे, लक्ष देऊन व्हिडिओ पहा. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर एक आदत एक बैल जे विहापूर तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथे भव्य दिव्य एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे. त्या मैदानामध्ये धावण्यासाठी ये- येणार आहे. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर काल जे वीर येथे यात्रा भरली होती त्या यात्रेनिमित्त वीरला गेला होता. तिथून सरळ विहापूर येथे एक आदत एक बैल बैलगाडीचं आयोजन केलेलं आहे. त्या बैलगाडीच्या शर्यतीमध्ये धावण्यासाठी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बकासूरचा पैरा नेमका कोण आहे, कोणत्या नंदीसोबत आदत व नंदीसोबत धावणार आहे. तर बकासूरचा पैरा असू शकतो जो पृथ्वीराजदादा खुटोळे यांचा जो बैजा बैल आहे त्या बैलासोबत, नाहीतर दुसरा बैल असू शकतो जे उरळीकांचनचा बावीस अकरा सोन्या बैल आहे या सोन्या बैलासोबत. तुम्हाला काय वाटतं, तुमचं बकासूरचा पैरा या कडेगावच्या विहापूर एक आदत एक बैल मैदानामध्ये कोणाचा असेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा बकासूरचा पैरा कोणाचा आहे याच्याबद्दल व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.